नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा बोंबलाची लपथपी चटणी. तर त्यासाठी आपण इकडे साहित्य घेतले बघा. इथं मी 100 ग्राम बोंबील आहेत, हे स्वच्छ आपण निवडून वगैरे बोंबील जरा आपण इथं मध्यम आकाराचे घेतले. जर जाड बोंबील असेल तर त्याचा खूप असा वास येतो, त्यामुळे ह्या आकाराचे बोंबील आपण कधी पण घेताना थोडे मध्यम आकाराचे बोंबील निवडून घ्यायचे. बोंबील स्वच्छ निवडून वगैरे आपण साफ करून इथे ठेवलेले आहेत. तर चटणीसाठी आपल्याला लागणार आहे 3 कांदे, 1 टोमॅटो घेतला इथं मी, कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात लागणार आहे. इथे लागणार आहे आपल्याला आलं लसूण पेस्ट घेतली एक अर्धा चमचा, हळद घेतली आपण 1 चमचा, त्यानंतर इथे लाल तिखट घेतलंय आपण 1 ते 1.5 चमचा, गरम मसाला 1 चमचा घेतलाय, धना पावडर 1 चमचा घेतली, चवीनुसार मीठ लागणार आहे, फोडणीसाठी तेल आणि थोडंसं पाणी. भाज्या कट करून घ्यायच्या. कोथिंबीर इथे आपण इथं असे कट करून घेऊया. कोथिंबीर मी इथं बारीक कट करून घेतली. इथे ही गाळणी ह्याच्यामध्ये कोथिंबीर ठेवून आपण स्वच्छ धुवून घेऊया. बघू शकता तुम्ही, कोथिंबीर मी एका गाळणीत ठेवल्यामुळं व्यवस्थित धुतली पण जाते आणि पुन्हा ती व्यवस्थित अशी मोकळी पण होती. थोडं आपण इथे हे भांडे ते असं ठेवून द्यायचं व्यवस्थित, एकदम भाजीला टाकेपर्यंत ही कोथिंबीर आपली एकदम कोरडी फडफडीत होते. आता आपण इथं कांदे ते बारीक साईज एकदम छान असा कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला इथं कांदा टोमॅटो इथं आपण कट करून घेणार आहे. आता शकता आपण कांदा पण बारीक चिरून घेतलेत, 3, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आता आपण सगळ्यात आधी हे सगळं बाजूला ठेवूया. इथं बोंबील धुया घेऊया पहिल्यांदा. तर बोंबील आपण एका खोलगट भांड्यात काढून घेतलेले आहेत. पाणी गरम करायला ठेवलेले आहे मी इथं. चांगलं कडक गरम पाणी करून टाकायचं, म्हणजे बोंबलाचा बिलकुल कुठल्याच प्रकारचा वास येत नाही. आणि याच्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित जरा एक 5-10 मिनिटं, 5 मिनिटं तरी हे असेच आपण इथं ठेवून देणार आहे. बघू शकता तुम्ही 5 मिनिटं झालेत. बोंबील आपले चांगले आपण गरम पाण्यामध्ये व्यवस्थित असे भिजायला ठेवले होते. आता ह्यातलं पाणी आपण धुवून स्वच्छ काढणार आहे. त्यानंतर इथं मी थोडं बाजरीचं पीठ घेतले, त्याने आपण स्वच्छ इथं बोंबील धुवून घेऊ. बघू शकता बोंबील इथे किती स्वच्छ धुवून काढलेत. गरम पाण्यामुळे बोंबील धुतल्यामुळे आणि पीठ लावून धुतल्यामुळे अजिबात ह्याचा वास येत नाही. एकदम स्वच्छ पांढरे, एकदम सगळं वरचं जे असतं खरबीर पूर्ण बोंबलाची निघालेली आहे. आता आपण इथं बोंबलाची भाजी लोखंडी कढईत बनवणार आहे. तर आपण इथं कढई ठेवलेली आहे, कढई आपली तापलेली आहे. त्याच्यामध्ये टाकूया आपण साधारण 2 पळ्या तेलाच्या इथं भरून टाकलेल्या आहेत मी. थोडं तेल जरा जास्त प्रमाणातच वापरणार आहे आपण. आपण इथं बोंबील इथे तळून घेणार आहे.
भेटत आहे. बोंबील आपल्याला इथं चांगले कडक होईपर्यंत तळून घ्यायचे. तर बोंबील आपला छान असा आपण इथं अजून एक 5 ते 6 मिनिटं छान तळून घेऊया. मस्त कडक आपले बोंबील असे झालेले पाहिजेत. तर इथं बघू शकता आपले बोंबील येते मस्त असे कडकडीत एकदम झालेले आहेत छान असे. तर अशा प्रकारे हा बोंबील येतो आपल्याला चांगला कडक करून घ्यायचा आहे. बोंबील काढल्यानंतर ह्या राहिलेल्या तेलातच आपण इथं हा कांदा आहे तो परतायला टाकणार आहे. आपला इथं आता थोडा परतत आलेला आहे. आता ह्यामध्ये टाकून घेऊया आपण आलं लसूण पेस्ट थोडीशी. आज आपण इथं मस्त अशी बोंबलाची लफलफीत चटणी आणि बाजरीची भाकरी असा आज माझा संध्याकाळचा जेवणाचा बेत आहे. तर इथं बघू शकता कांदा आपला छान तेलावर आता परतलेला आहे, थोडासा ह्याला लाल कलर आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा कट केलेला टोमॅटो. एक टोमॅटो आपण घेतलाय तो आपण इथे टाकतोय. टोमॅटो व्यवस्थित इथं कांद्यात पण आपल्याला असा छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. इथं आपण आज मस्त लोखंडी कढईतला कांद्यातला बोंबील चटणी बनवतोय. त्याची चव खूप छान लागते. लोखंडी कढईतली कुठलीही भाजी करा तुम्ही, चवीला खूप छान लागते. इथं आपला कांदा टोमॅटो छान असा एकजीव मस्त मऊ झालेला आहे. आता आपण टाकू ह्याच्यामध्ये मसाले. तर सगळ्यात आधी मी टाकते इथं हळद अर्धा चमचा, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला आपण इथं वापरलाय 1 चमचा आणि लाल तिखट 1 ते 1.5 चमचा. मसाले व्यवस्थित आपल्याला इथं तेलावरच परतून घ्यायचे. 1-2 मिनिटं मसाला परतला तर लगेच आपण ह्याच्यावर टाकून घेऊया आपले तळलेले जे बोंबील आहेत तिथे मी ठेवलेले ते बोंबील सगळं व्यवस्थित आपण या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. इथं आपण कोथिंबीर धुवून ठेवली होती, एकदम छोटी छोटी झाली बघा. आता ही आपण इथं टाकून घेऊया.
आता ह्यामध्ये टाकूया आपण थोडंसं पाणी. मध्ये आपण बोंबील फक्त शिजण्यापुरतं इथं पाणी टाकणार आहे. साधारण अर्धा ग्लास आपण यात पाणी टाकलेलं आहे. एक 5 मिनिटं झाकण. आपला बोंबील येतो आता मस्त शिजतोय. त्याला जरा आपण इथं हलवून घेऊया. अजून ह्याला एक 2 ते 3 मिनिटं छान आपण इथं मी बाजरीचं पीठ आहे ते चांगलं चाळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आपल्याला लागणार आहे त्यासाठी पाणी. तवा पण आपण तापायला ठेवलेला आहे. हळूहळू पाणी टाकू आपण ह्याच्यामध्ये. तर इथं बघू शकता पीठ आपलं असं जरा थोडंसं दाब लावून आपण इथून तव्याचा लावून इथं मळून आपण हे पीठ छान असं मळून घेतलंय मऊसूद असं. जेवढं आपण हे पीठ मळतो तेवढी आपली भाकरी छान होईल. आपण साधारण एवढा उंडा घेतलाय भाकरीचा. मध्यम आकाराची आणि मध्यम जाडीची आपण भाकरी थापून घेतली. जास्त पातळ पण भाकरी थापायची नाही, जास्त जाड पण नाही. तवा आपला तापलेला आहे. भाकरी आपण इथे टाकून घेतली. व्यवस्थित इथं सगळीकडे आपण याला पाणी लावून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही बोंबील येतो आपला खूप छान असा तर्रीबाज बोंबील तयार झालेला आहे एकदम. तर इथं आपण आता बोंबलाचा गॅस येतो बंद करून टाकतोय. भाकरी आपली सगळीकडे चांगली भाजली, तिला पलटी करून घेऊया. ह्या साईडनी पण छान फुगले, तिला आपण इथं पालथी टाकून घेऊया.
इथं बघू शकता आपली भाकरी ती किती छान झालेली आहे. गॅस बंद करून टाकूया आपण. मस्त आपली ही बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. भाकरी पण तयार आहे, भाजी पण तयार आहे मस्त बोंबलाची. आता भाकरीची आपण इथं घडी करूया. एक कांदा ठेवला असा चिरून, 4 मिरच्या घेऊया कोवळ्या अशा ताज्या, आणि सोबत आपण इथे बोंबलाची जी भाजी केली मस्त चटपटीत सुंदर अशी. इथे बघू शकता तुम्ही मस्त आपली बोंबलाची तर्रीबाज अशी चटणी तयार झाली आहे. तर इथं बघू शकता मस्त आपली ही कांदा टोमॅटोमध्ये बोंबलाची आपण ही लपथपी चटणी तयार केली आहे तर्रीबाज. सोबत आपण बाजरीची भाकरी केली आहे, कांदा घेतलाय, मिरच्या घेतल्या, छान असं गावरान पद्धतीचं आपण हे ताट तयार केलेलं आहे आज. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.